के ले तो के ले या लेकराला पोस्टमार्टमच्या ठिकाणी पण बन नाही हा डॉक्टर आहे हा आडानी नव्हता नाही का तुमच्या समोर कम्युनिकेट केलं होतं ना इन कॅमेरा रिक्वेस्ट केली होती आपण कळवलं होतं ऑटॉपसी झाल्यानंतर सांगितलं की इन कॅमेरा होऊ शकली नाही म्हणून आगोदरची आगो कल्पना दिली गेलेली होती आम्हाला नव्हतं सांगितलं सर असं काही तुम्ही स्वतः सोबतच होते तेव्हा नव्हतं मी हॉटेलला मला इथे याकाय थांबण्यासाठी पाठवलं था। त्या था। था। था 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 दिवशी तुम्ही इथं थांबले होते या फार देण्यासाठी आणि तुमचे बाकीचे नातेवाईक गेले होते पण कॅमेरा आमची रिक्वेस्ट होती पण इन कॅमेरा झाला नाही पोस्टमॉर्टम आणि इथे परत आल्यानंतर जे एडिशनल एसटी मॅम आहेत त्यांनी आम्हाला असं सांगितलं की इन कॅमेरा झाला नाही म्हणून आम्ही तेव्हा विचारले ओके नाही आता हे जे चार आता हे जे चार लोक आहेत त्यांचे उल्लेख आहे सहा लोक सॉरी डीएसपी तुम्ही पीडितेचे ते से सीडीआर लीक करता आम्ही लिक केले नाहीत मॅडम मग ते कसे केले मग तुषार दोषींनी केले का कुणी लीक केले तुषार दोषी संदर्भातल्या काही ज्या गोष्टी आहेत मी आपल्याला मान्य मला मान्य मला मान्य की आपण बोलू शकत नाहीत मग जर आपण तपासातली गोष्ट बोलू शकत नाही आपण तपास अधिकारी असून सुद्धा चाकणकरवाई कशी बोलू शकत काय अधिकारी तिला तुषार दोषी बाजूला बसले होते की नाही मग तुषार दोषी खरेच आडनावाचे आणि नावाप्रमाणे दोषी आहेत का का त्यांनी का का त्यांनी असं केलं तुषार जोशी इथले एसपी असताना चाकणकर बाईला त्यांनी का एवढं बरळू दिलं अधिकार एवढा नव्हता का की बाईंना त्यांनी अडवा खरं तर ते इथं असायला पाहिजेत ते का आले नाहीत समोर राज्यव्यापी आंदोलन त्यांनी तुम्हाला त्यांनी तुम्हाला कशाला तोफेच्या तोंडी द्यावं मी मॅडम विभागाचा डिवाईस पी आहे मी तपासिक अधिकारी है पण आपण ऐका एकीकडे आपण डिवाईस पी आहे विभागाचा अधिकारी म्हणताय दुसरीकडे आपण दुसरीकडे आपण म्हणताय की माझ्या अधिकार कक्षेत अमुक एक आहे अमुक ए अर्धा अर्धा दुसरीकडे आपण म्हणताय की नाही माझ्या अधिकार कक्षेत ही बाब नाही माझ्या अधिकार कक्षेत ती बाब नाही मग अधिकार कक्षेत पुन्हा ज्या बाब आहे आम्ही वाटल्यास दोन दिवस थांबतो इथं आता ह्याच्या पुढं काय बोलायचं सर अंशुमन धुमाळ जो इमिजिएट ऑफिसर आहे डॉक्टर मेडिकल सुप्री एम एस आहे या डॉक्टर अंशुमन धुमाळला अजूनही त्याच्यावर आरोपपत्र का दाखल झालं नाही राहुल डीवायसपी राहुल वर का बरं आरोपपत्र दाखल झालं नाही डीवायसपी राहुल धस जायपात्रे आणि पाटील याला डिपार्टमेंट वाचवतोय का आणि जर डिपार्टमेंट वाचवत असेल तर डिपार्टमेंटने केलेला तपासावर आम्ही कसा काय विश्वास ठेवायचा तुम्ही जास्त जा मी, मी काल मी कालही म्हटलं की मी शांतपणे येते आणि शांतपणे जाते तुम्हाला गरजच नाही सर दीड दोन हजार पोलिस तिथं थांबवायची था तुमचे पोलीस तुमच्या संरक्षणासाठी ठेवले इकडच्या गर्दीच्या नियोजनासाठी नाही ठेवले तुम्ही सबंध शहरामध्ये आम्ही बंदोबस्त लावलेला आपण काय करू शकतो सगळे बंदोबस्त लावं लागणार कायदा सुव्यवस्था आम्हाला मेंटेन करायची नाही का मॅडम मला सांगा आम्ही करायच नाही का ते काय करत नव्हते फुटेज साहेबेन यांच्या गावाला जाऊन आलो या वडिलांच्या कवड गावला एक पोलिसांचं संरक्षण नाही तिथं त्यांच्या हत्या हत्याकांड झाल्यावर कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही महाराष्ट्राचा आज त्यांना एकही संरक्षण नाही कशा एसपी राहुल धस एमएस अंशुमन धुमाळ एपीआय जायपात्रे पीएसआय पाटील आणि दोन पी सुनील महाडिक एक आणि दोन पी शिंदे आणि नागपूर या लोकांवर आरोपपत्र दाखल होणं गरजेचं त्या आरोपपत्र तुम्ही कधी दाखल करणार कसं दाखल करणार तुमच्या अधिकार कक्षेत नाही तर तुम्ही कसे तपास अधिकारी सर मॅडम मी तपासा या ह्या गोष्टी आपल्याला या स्टेजमध्ये सांगू शकत नाही आपण दिलेलं निवेदन मी घेतोय आणि या अनुषंगाने मी पुढचा तपास करतो जी हँड आहे ती तिची नाही आहे त्या अनुषंगाने ते हत्येचं प्रकरण आहे का या दिशेने सुद्धा आपण सपूल चौकशी आमची मागणी ही जो तिने चार पानाचा खुलासा जो दिलाय त्यात तिने सरळ सरळ सुसाईड नोट सारखंच मेन्शन केलं की यातून जर माझ्या जीवाला बरं वाईट झालं तर आज पोलीस प्रशासन जबाबदार राहील आणि त्या पोलीस प्रशासनामध्ये कोणत्या अधिकारी जबाबदार दिली तिने पूर्ण मध्ये सर्वांची नावं लिहिले एकोणवीस ला जी तिने तक्रार दिली होती ती तीन पोलीस अधिकाऱ्यां विरुद्ध दिले होते पाटील जायपत्री आणि बदनी बदने तर मुख्य आरोपी म्हणून अटक आहे पण पाटील आणि जायपत्री यांनी पण आत्महत्येचा प्रवृत्त केला आहे हा आमचा आरोप आहे आणि त्यामुळे त्यांना पण एफआयआर मध्ये इन्क्लूड करायचे की यांच्यामुळे आत्महत्येचा लोकांची तसे जबाब नोंदूयात मी ऑलरेडी तुम्हाला दोन तीनदा फोन केला तुम्ही जबाब नोंदवायचं सांगताय मुळात डिपार्टमेंट मधल्या ज्या लोकांवर आमचा आरोप आहे आमचा संशय आहे ज्यांची नाव ऑलरेडी त्या चारपणी पत्रात आहेत जर त्यांची नावच आरोपपत्रामध्ये नसतील तर आमच्या जबाबदारी अजून दोषारोपत्र तयार झालं ना तपास आठ दिवस झाले तपास कंटिन्यू चालणारी प्रोसेस आहे तपास चालू आहे बंद झालेला नाही मॅडम म्हणजे असं आहे ना की तपास तपासावरती बोलणं योग्य नाही आपल्याला वारंवार तीच तीच म्हणते की तपासावर बोलणं योग्य नाही हीच गोष्ट आणि जयकुमार गोरेला कुठेतरी सांगा ना की तपासावर बोलणं योग्य मी समजू शकते सर आय रिस्पेक्टिकार जयकुमार गोरे कोण पिसमार खान कोण हा टिकोजी राव त्याचा काय संबंध होता जयकुमार गोरेचा जयकुमार गोरे चारित्र्य ठरवणार का जयकुमार गोरेने स्वतःच बघावं आधी चारित्र्य काय येते चाकणकर चारित्र्य ठरवणार का चाकणकर आणि जयकुमार गोरेंनी स्वतःला तपासावं एकदा मग दुसऱ्याच्या लेकरावर शिंतोडे उडवावे आज या घरातलं उसतोड काही काय हा माणसाकडे बघून तुम्हाला वाटते हा हो? काही राजकारण नाही आहे हा काही बिझनेसमॅन नाही प्राध्यापक नाही शिक्षक नाही आमचं आणि राजकीय दबाव असेल असून राजकीय दबाव आहे काही आणि हॉस्पिटलचा डीआर सॉरी हॉटेलचा जो सीसीटीव्ही फुटेज आहे तो डीव्हीआर जप्त केला असं सांगितलं मग त्या मालकांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन फुटेज कसं काय बाहेर काढलं त्याचं मी उत्तर ऑलरेडी आपण तुमच्या ज्या शंका आहेत कुटुंबियाच्या तपासासंदर्भातले त्या मला इथे पब्लिकली डिस्कस करता येत नाही परवा जशी आपण तुमच्या कुटुंबियांसोबत चर्चा केली आपण चार पाच लोक आणि परत मी तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर देतो तुम्हाला ते जाणून घेण्याचा हक्क आहे पण मी पब्लिकली नाही सांगू शकतो मान्य मला मला मान्य की आपण पब्लिकली सांगू शकत नाही सर आपण तुषार दोषींपेक्षा ज्युनियर असून पदाने आपण आपल्याला हे सगळं भान आहे हे भान तुषार दोषींना का नाही सर पब्लिकली हे सांगता येत नाही हे जितक्या नम्रपणाने आणि सज्जनपणाने आपण सांगताय हे जयकुमार गोरे आणि चाकणकरांना का कळत नाही हा कुठला कैफ आहे आणि ते बोलत असताना त्यांना अडवलं पाहिजे जसं आता आपण आम्हाला अडवताय की हे मी इथं बोलू शकत नाही तुषार दोषींनी काय अडवलं नाही तुषार दोषींनी ठरवून कॅरेक्टर असेसिनेशन करण्यासाठी माणसं बोलावली का आमचा कन्सर्न काय ते समजून घ्यायचं आम्हाला तुमच्या कुठल्याही पोलिटिकल भानगडीत पडायचं नाही आम्हाला तुमच्या कुठल्याही त्या खेच मध्ये पडायचं नाही आमचा कन्सर्न एवढाच आहे की चौकशीच्या कक्षेत ही सहा नावं आणा आणि त्या लेकराच्या चारित्र्यावर जे शिंतोडे उडवायचा प्रयत्न केला त्यांच्याबद्दल तुमच्याकडून काय तुम्ही ऍटलिस्ट ऍटलिस्ट तुम्ही त्यांना इथून नोटीस करूच शकाल तुमच्या तपासा जबाब नोंदवतो घरच्या लोकांची जबाब नोंदवण आता कसं जबाब नोंदवायचे सर जर ह्यांचा विश्वासच नाही या डिपार्टमेंट वर तर तपासावरती विश्वास ठेवायला हो कसा ठेवायचा विश्वास सहा ओ सर सहा माणसं तुमची मोकाट सुटलेली आहेत सुनील महाकड महारिक मोकाट आहे जायपात्रे मोकाट आहे त्या पाटीलचं तणाव आता मर्डर केस मध्ये घेतलंय का बहिणी साहेब दुर्दैव असे जबाब नोंदवावे लागतील दुर्दैव असे की या केस संदर्भात या केस संदर्भात जर इथं शहरात उत्तर प्रश्नाची नावाची जर सभा होत असेल फ्रेस होत असेल तर त्याच्यावर कंट्रोल आला पाहिजे की नाही त्याला स्टेज त्याला माईक त्याच्याबद्दल आम्हाला काही म्हणायचं नाही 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 आम्ही त्यांना आरोपी म्हटलं नाही त्यांना स्वतःला जर आरोपी वाटत असेल तर त्यांचा प्रश्न त्यांना वाटतंय की ते स्वतः आरोपी असतं त्याला आम्ही काही करू शकत नाही आपण निवेदन द्यायला निवेदन घेतो आपण याप्रमाणे मी घरच्या लोकांचे स्टेटमेंट रेकॉर्ड करतो आणि पुढील तपास व्यवस्थित करतो टाकण काय करणार तू माझ्या अधिकारात गोरेच काय करणार आपण सांगितलेलं ह्या प्रत्येक मुद्द्यांवरती मी कायदेशीर बाबी तपासून पुढचा तपास व्यवस्थित करतो आणि त्या अनुषंगाने जी करण्याची गरज सर हे मला किती दिवसात कळेल मी करतो मला हे किती दिवसात कळेल आपल्याला मी टाइम सांगू शकत नाही कारण ह्या गोष्टींची मला कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करा आपण वर्ष पण लावा नाही वर्ष नाही ना कोर्टाच्या तपासाला मर्यादा आहेत ना दिवसांच्या मर्यादा आहेत ना तपासाच्या अडीच महिन्यात शिक्षा होईल असं नाही होणार अडीच महिन्यात शिक्षा करा आणि फास्ट्रॅक कोर्टात जाईल फास्ट्रॅक कोर्टात त्या हिशोबाने कोर्टाला पत्री वाटते आम्ही तुम्हाला दौऱ्यावर येणार हे कळल्यानंतर ह्या फलटणवासियांना जो त्रास झालाय जे पोलीस डिपार्टमेंटकडनं सहकार्य मिळायला पाहिजे ते सहकार्य मिळत नाही असे अनेक लोक इथं येऊन सकाळपासून त्यांना सगळे पुरावा निश्चित दाखवले तर मग हे असं का प्रशासन जर तुम्ही डिपार्टमेंट इथं सहकार्य केलं तर हे लोक आज अंधारे ताईपर्यंत आले नसती मग नेमका काय प्रॉब्लेम आहे का सहकार्य भेटत नाही का गुन्हे दाखल करून घेत नाही का एफ आय आर दाखल करून घेत नाही का आली या लोकांना लो लोक आपल्याला याबद्दल काहीच वाटत नाही का सर की अख्ख्या फलटण मधले लोक वेगवेगळ्या लिगलच्या संबंधाने त्यांच्या असणाऱ्या अडचणी इतक्या इतक्या पब्लिक झाल्या इतक्या वाईट पद्धतीने त्याच्या चर्चा झाल्या की फलटण पोलीस स्टेशन अक्षरशः छळछावणी आहे याच्या संबंधाने थेट पुरावे उभे केले सर माणसं उभी केली तरीही आपल्याला असं वाटत नाही सर की हे पोलीस अधिकारी बदलण्याची गरज आहे पण मुळात माझं ऐका सर माझा मुळात आक्षेप तुषार दोषीवर आहे माझा आक्षेप तुषार दोषीवर आहे कारण तुषार दोषी अश्विनी बिद्र प्रकरणातही तेच केलं होतं आंतरवाली सराटीतही तेच केलं होतं आपण निवेदन मी निवेदन <द्वारीण> सर आपल्याला जायचंय कसं आपण मला जायचं नाही मॅडम मी आपल्या नाही आपण ज्या मुद्द्यासाठी आपल्या प्रत्येक मी उत्तर देत नाही आपण काहीच उत्तर देत नाही आज सर मी आपल्याला विचारते की ठीक